नेहमी तोसला चहामध्ये बुडून कशाला खायचं हो, काहीतरी वेगळ्या पद्धतीने करून खाऊया की. हे एवढे तोस घेतलेले आहेत. आता याला हाताने बारीक करून मिक्सरच्या भांड्यात टाकत आहे. याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी पावडर तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकून तूप गरम झाले की तयार जी पावडर आहे ना ती यामध्ये टाकून एक पाच ते सात मिनिट छान याला भाजून घ्यायचं. हे भाजल्यानंतर कलर चेंज होतं. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची, ती पण एक पाच ते सात मिनिट छान भाजून घ्यायचं बारीक गॅसवरती. हे भाजल्यानंतर काजू आणि बदाम थोडेसे तुपामध्ये काढून घेतले, ते टाकून दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं. आता याला छान फिरवून घ्यायचं, एकदम गोळा बनतो. हे शिजल्यानंतर अजिबात असं खाली चिटकत नाही कढईला, की समजून जायचं आपला जो पदार्थ आहे तो तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. वाव, तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे. आवडला तर एकदा नक्कीच ट्राय करा आणि हो, चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.